सांगा पहिले गाव.
मी कस्तुराबाई पुंडलिक बोंद्रे, मी खातखेड येथे रहिवासी आहे. माझ्या घरासमोरील देवीदास तायडे हे रहिवासी असून यांनी गोटे माती टाकून पाणी अडविले. म्हणजे कोणी कोणीच पाणी जाऊ देत नाहीत. माझ्या घरात सर्व पाणी घालून दिले. मी न काही म्हटलं की मला मारहाण केले. त्याबद्दल मी तिथं मी सरपंच ग्रामसेवक साहेबांना मी न हात जोडून वारंवार विनंती केली, अर्ज केले की माझ्या इकडे पहा, मी विधवाबाई आहे, मी एकटीच राहते. पण ग्रामसेवक साहेब माझ्याकडे फिरून बी पाहत नाही. सरपंचाले पण फोन केला तो सध्या उचलतही सुद्धा नाही. माझ्या घरात सर्व किडे किटकुल फिरतात. मला खाताही सुद्धा येत नाही, झोपही सुद्धा लागत नाही. इतकी माझ्या घरात अंगणात असं घोटा घोटा पाणी असं थांबते. दारात पुरी गली, माझ्या घरावर सर्व पाणी चौक तिन्हीकडून असे रोड पॅक करून दिले. पण सर्वजण गमता पाहतात. मी काही म्हटलं की मग मला शिवीगाळ करतात, काही मारहाण करतात. एक वर्ष होऊन गेले, पूर्ण एक वर्ष झाले. आता हे दुसरे वर्ष लागले. अजून पावसाळा पूर्ण बाकी आहे. आता मे महिन्यापासून पाऊस चालू झाला तर आता सध्याच एवढे पाणी आहे की मला त्या राहता येत नाही. आणि सु- दवाखाने करू करू मी खूप कंटाळून गेली. हां, ताय देवी त्याचं कारण त्याचं अं, इतक्या वर्षापासून मी चाळीस वर्ष झाली तिथं त्या गावात राहत आहे, पण पाणी त्याच रोडनं जाय जाय माझ्या मागून बी तेच आहेत आणि पुढून बी तेच आहेत आणि मधात मी आहे आणि तिथे रहिवासी कोणी नाही.
त्याचं कारण काय?
ते ते म्हणतात की तुम्ही ग्रामसेवक साहेबांना सांगितलं, अन् सरपंचाला सांगितलं, ते म्हणतात आम्ही हिच्या ह्याच्यातून काहीच होत नाही, आम्ही आमचं पाणी इकडूनच जाणार आहे. मी एकटी आहे म्हणून ते मला खूप त्रास देऊन राहिले. मी त्याला वारंवार सांगतो की मी विधवा बाई आहे, मी एकटीच आहे, मी हात जोडून माझ्या इकडे लक्ष द्या, हे पाणी काढून द्या. पण सरपंच ग्रामसेवक काहीच पाहत नाही. शेवटी मी व्हिडिओ साहेबाच्या इकडे पण जाऊन आली, दोन अर्ज दिले, पण त्या साहेबांनी हो हो केलं. मी ग्रामसेवकाला सांगतो, पण ग्राम काही सांगितलं की नाही सांगितलं, पण कोणीच माझ्या घरालोक आले नाही, मला पाहतही सुद्धा नाही. ग्रामसेवक बाजो बाज अं?
बाजोले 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 साहेब.
बाजोळे साहेब आहेत. हं.
सरपंच
सरपंच रामा सरपंच रामा थारकर आहेत सरपंच बोंडगावचे. म्हणून म्हटलं माझ्याकडे कोणीच पाहत नाही. मी हात जोडून वारंवार करतो, मी एकटीच आहे, मी विधवाबाई आहे, माझ्याकडे पा, हे पाणी काढून द्या, मी हात जोडून तुम्हाला पाया पडतो, एवढी मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, एवढं पाणी काढून द्या. पण कोणीच माझ्या म्हटलं ऐकून नाही राहिले. मी तर ती एकटीच पण राहून राहिली त्याच्या शेजारी, ते इकडून तिकडून तेच आहे, तर मी म्हणतात मी एकटीच आहे. एवढं पाणी आहे तर कालपासून, काल बा- पाच वाजतापासून पाणी चालू, बारा वाजेपर्यंत एक सारखं पाणी होतं, पण सर्व चौकून माझ्या घरात होतं.
नाही, हे काम त्या तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं आहे की ग्रामपंचायतचं आहे?
हे ग्रामपंचायतचं काम आहे.
ग्रामपंचायत.
हा.
त्यांनी माती टाकली तर मग आता जसं त्यानं माती टाकली, पण हे सरपंच ग्रामसेवकाचं काम आहे, हे पाणी काढून द्यायचं आहे. इतक्या वर्ष झाली, मी चाळीस वर्ष झाली त्या गावात आहे, तर पाणी असं सरळच जाऊन राहिलं. पण त्याला असं वाटतं ही बाईची जात आहे, हिच्याच्यानं काहीच होत नाही. ते मला असे हे करून सांगतात की जसं
चाळीस वर्ष झाले तुम्ही म्हणता राहता, तिथं काहीच विकास झालेला नाही का?
हो.
म्हणजे आजूबाजूला रस्ते नाही का?
आम्ही गोटे आ-
काहीच नाही का? नाल्या
नाही, असं असं पूर्ण पाणी रोडनं जाय, असं वरून रोडच्या वरून पाणी जाय. आमची नवीन वस्ती होती पण पाणी असं सर्व वरून जाय. पण त्याला असं वाटते आता
चाळीस वर्ष झाली तुम्ही तिथे राहता की नवीन वस्तीत आता राहायला गेले?
हो ना, नवीन वस्ती झाली पण जशी पंधरा ते वीस वर्ष झाले.
पण वीस वर्ष, पंधरा ते वीस वर्ष झाले.
तुमच्या घरापर्यंत नाली पद्धत आलेली आहे काय?
नाही.
नाही, मग रोडवर
नाली ते पाणी कुठून येते?
न- पाणी त्यां- त्यांचं जे पाणी होतं काढलेलं
ते रस्त्यावर काढलेलं आहे.
हा
ते रस्त्यावर काढलेलं होतं, पण ते जे पाण्याची वहिवाट होती अगोदरपासून ते
हा
ते त्यांनी ते त्यांनी बंद केले.
त्यांनी बंद केली. त्यांचं म्हणणं आहे की माझं जे पाणी आहे घराच्या बाहेरचं जे नॅचरल पाणी ते माझं निघूनही देत, त्यांचं जे नॅचरल पाणी ते ते माझ्या घराजवळून जाते.
हा.
आणि आता त्यांनी त्यांच्या घरचे वाहनं आहेत तर त्याच्यामुळे त्यांनी न- इकडून बी पॅक केलं आणि समोरून बी पॅक केलं जे पाण्याचा मार्ग जो वर.
ते पाणी खुल्लं तुमच्या घराकडे सोडून दिलं.
हा.
हा,
आणि सरपंच म्हणतात स- ते जे व्यक्ती आहे माझ्या घराशेजारी ते सरपंचाच्या एकदम निकट जवळची आहे, तर त्याच्यामुळे सरपंच म्हणतात की बा याच्यानं काय होते, कोणते पत्रकार काय करतात, माझी कोणती न्यूज लावतात, तर कोणीच काही नाही करू शकत माझं.
असं कोण म्हणते?
सरपंच सरपंच साहेब
सरपंच म्हणतात.
सरपंच रामा तारकर.
म्हणतात. हो हो.
हो, इतका नाहक त्रास आहे. मी घरी नसतो, आई एकटीच असते घरी.
मी एकटीच असतो. काल एवढा खूप पाऊस झाला पण मी एकटीच होती दादा घरी.
आणि बाजूले साहेबांना कॉल केला ना.
आणि तिथं कोणी रहिवासी नाही ना. जर समजा दहा वीस पंचवीस घरं असली तर त्यानं असं करू शकले नसते, पण मी एकटी बाईची जात आहे, त्यानं असं केलं. मी जसं हा सरपंचाले मी एक वर्ष झाली भेटून राहिले.
सरपंचाला भेटले का तुम्ही?
सरपंच फोन केला तर फोनही सुद्धा उचलत नाही. माझ्या घराला पाहायला सुद्धा येऊन नाही राहिला सरपंच.
काय नाव सरपंच?
रामा सरपंच, रामा थारकर.
रामा तारकर शिवसेनेचे.
हो हो हा गा हो हा गा गाव खातखेड आहे.
तुमचं गाव खातखेड आहे का? तुमचं गाव खातखेड आहे का?
एक वेळ वेळ दादा त्याने मला मारहाण केली त्या पोरानं, त्या देवीदास ताळ्यानं.
तुम्ही निवेदन किती वेळा दिले, कोणा कोणाला दिले?
अं,
रिपोर्ट वगैरे दिला का? रिपोर्ट रिपोर्ट वगैरे दिला का?
सरपंचांना दिलं, बीडीओ साहेबांना दिलं आणि बुलढाणा पण दिलेलं होतं. हे मागच्या वेळेस, मागच्या वर्षीपासूनच त्रास देऊ राहिले.
एक वर्ष झालेले त्रास देऊन राहिले. पहिले आतापर्यंत पाणी तटूनच गेलं. म्हणजे आम्ही पहिले आमच्या दारी आम्ही आणून टाकलं, ती त्याच्या दारात आणून टाकले, आम्ही आमच्या दारात आणून ते त्याच्या दारात आणून, आम्ही आमच्या स्वतः आमच्या दारात आणून टाकलं. पण आता त्यानं असं एकदम त्याच्यापेक्षा उच्च करून ठेवलं. जे रोडवर पाणी जाणार होतं तसा पूर्ण माती टाकली, टाले आणून त्याच्यावर गोटे टाकले आणि पाणी पॅक केलं.
त्यांचं कसं आहे, त्यांचे घरचे वाहन आहे सर्व, विनाकारण त्रास देऊ राहिले.
मी एकटीच आहे ती शेजार कोणीच नाही.
बरं, हा गावगाड्याचा विषय असते. गावातलं कोणी तुमच्यासोबत बोलत म्हणजे काही म्हटलं नाही का कोणाला?
ते पार्टी खूप पैशावाली आहे. ते तिकडचे लोक सर्वजण म्हणतात तुम्ही बाईची जात होती एकट्या पडल्या, हा माणूस आमच्या इकडे लागत होता फक्त, मग आम्ही दाखवत होतो गेले का आहे तर. आणि तुमचा काही त्रास, काहीच त्रास नाही तुमचा काही.
आमचा काहीच त्रास नाही.
आमच्या घरी ढोर नाही, वासरू नाही, काहीच नाही, कोणचे माणसं नाही. मी एकटीच तसाच राहत आहे. मा पोरगही पण तसाच नाही. सर्व गावातले लोक असे सांगतील तुम्हाला.
पण मग तुमच्या बाजूला कोणी का उभं राहत म्हणजे किंवा
जसं मग हे अशी अशी पार्टी आहे ना हे.
आता या या वादात दुसरं कोणी बाहेरचे कसे पडतील?
नाही, पड्याचा विषय नाही, पण साफसफाई का तिथलं पाणी काढून देणे या ग्रामपंचायतीने सांगून.
मग आता हे हे आता ग्रामपंचायतचं काम आहे ना, तर पण ग्रामसेवक ते सरपंचाच्या जवळचे आहेत ना, हे समोरची जी पार्टी आहे ते सरपंचाच्या एकदम निकट आहे, जवळची आहे, तर त्याच्यामुळे ते काही केअर घेत नाही आहे त्याच्यात, पाणी निघू देत नाही म्हणतात असं.
आता जो गेल्या पहिले पाच सरपंच पहिले पाच वर्षातही हाच सरपंच होता. आता दुसऱ्या वर्षाला हा पाच वर्ष सरपंच हा रामा थारकरचा आहे. आणि पहिले पाच वर्षाच्या आधी सचिव यायच्या घरातला माणूस होता. म्हणजे त्याची त्याची खूप बैठक आहे. तो म्हणते जसं दुसरे सचिव गिचिव आहेत ते गावातले, ते त्याला दहा खेप सांगितलं, सदस्यानं सांगितलं, सरपंच आले की भाऊ ती बाई एकटी राहते, ते पाणी काढून द्या. पण सरपंच असं खालचा होट वरही सुद्धा करू शकत नाही.
अपेक्षा आहे.
आमची माझी अपेक्षा अशी आहे की दोन्हीकडून दोन नाल्या काढून पाणी रोडवर काढून द्या.
ग्रामपंचायत.
आणि रोडची लेवल करून देण्यात यावी बस, बाकी काहीच नाही आपलं.
हां, जो रोड उंच आहे त्याचा असा शाट काढायचा आणि पाणी सरळ काढून द्यायचं.